संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. शाहुराजे लोककल्याणकारी लोकाभिमुख लोकराजे होते.- व्ही वाय पाटील. छत्रपती शाहूराजांच्या शिक्षण, शेती, उद्योग क्षेत्रातील रचनात्मक योगदान उत्तुंग असून शाहूराजे लोककल्याणकारी लोकाभिमुख लोकराजे होते, असे प्रतिपादन व्ही वाय पाटील यांनी केलं. छत्रपती शाहूराजांच्या जयंतीचं औचित्य साधून नागराळ येथे समाजवादी प्रबोधिनी ग्रामविकास वाचनालय व व्ही वाय पाटील समाज प्रबोधन अकॅडमी आयोजित शाहूराजे आणि वर्तमान कालातील प्रस्तुतता या विषयावर आयोजित चर्चासत्रात ते बोलत होते. याप्रसंगी ते म्हणाले, शेतीला पाण्यासाठी तलाव, राधानगरी धरण त्यांनी बांधले. शेती कर्जासाठी अर्बन बँक, इम्पिरियल बँक स्थापन केली. उपेक्षित बहुजनांच्या शिक्षणासाठी वसतिगृहे सुरू केली. सक्तीचा प्राथमिक शिक्षणाचा कायदा केला. गैरहजर राहणाऱ्यांना दंडाची तरतूद केली. शाहू मिल स्थापन करून उद्योगाचा पाया घातला. बाजारपेठ सुरू केली. सामाजिक समता आणि सामाजिक न्यायासाठी कृतिशील पाऊल उचलून अन्यायग्रस्त व्यक्ती व सामाजिक घटकांना न्याय मिळवून दिला. समता, न्याय, कला, क्रीडा, ग्रंथ, संगीत, नाटक, सिंचन आदी क्षेत्रात शाहूराजांनी केलेलं कार्य आजच्या कार्यकर्त्यांना आदर्शवत ठरेल. याप्रसंगी उपस्थितांनी शाहूराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. प्रास्ताविक दत्ता पाटील यांनी केलं. समारोप महादेव पाटील यांनी केला. चर्चासत्राला सुनील पाटील, सयाजी पाटील, बबन पाटील, महमद सैदापुरे, दिनकर पाटील, विकास पाटील, विशाल दिंडे, विशाल पाटील, झुंजार पाटील, शाहू पाटील, सुनील पाटील, राहुल पाटील, पोपट पाटील, सम्राट पाटील, मिलिंद पाटील आदींनी भागीदारी केली.
घोड्याच्या पागीला एक गंगाराम कांबळे नावाचा मजूर त्या पागीची व्यवस्था बघायला होता. राजे बाहेर होते आणि त्या गंगाराम कांबळ्याला त्यानं त्या घोड्या पागीतलं पाण्याचा जो हौद होता त्या हौदाचं चावीन पाणी घेतलं आणि त्यांच्या हौदाला शिवलं.